अनेक आया अशा पण आहेत की ज्या हा विचार करतात की मी सांगितल्यानंतर लेकरू ऐकणार नाही, कोणतरी त्रयस्थ व्यक्ती आणून त्यांनी सांगितल्यानंतर ऐकेल. त्या आयांना तुम्ही काय सांगाल? आईनेच मुलावर मुलीवर काम करणं किती महत्वाचं आहे?
अगदी नव्वद टक्के केसेसमध्ये की असा प्रश्न असतो आईचा, माझं काही ऐकत नाही, बाकी कोणी बाबांनी ओरडून सांगितलं, एक धपाटा मिळाला की ते ऐकतं. बऱ्याचदा काय होतं माहितीये, आपल्यालाच आपल्या ताकदीची ओळख नसते. आई म्हणून आपण काय आहोत, आई म्हणून माझं पोटेन्शियल काय आहे हेच आपल्याला माहीत नसतं. एक आई काय करू शकते आणि तिच्या लिमिटेड वेळामध्ये, असं नाही की चोवीस तास बाळाशी बांधून राहिलं पाहिजे की त्याच्या मागे मागे फिरलं पाहिजे. एखादी आई एक तास जरी देऊ शकत असली दिवसाचा, तर अशा आयांना मी नेहमी सांगते की दोन गोष्टी ना तुम्हाला निसर्गदत्त दिलेल्या आहेत, देवाकडून तो आशीर्वाद मिळालेला आहे. ज्या क्षणी तुम्ही आई झालात, म्हणजे अगदी बाळ पोटात असल्यापासून दोन गोष्टी तुमच्याकडे दिलेल्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे तुझा आवाज आणि दुसरी गोष्ट तुझा स्पर्श, your voice and your touch. ह्या इतक्या अति प्रचंड ताकदीच्या गोष्टी आहेत की त्याने तू बाळाला पूर्णपणे घडवू शकते. डेव्हलप्ड आणि प्रोग्रेस्ड चाइल्ड, ज्याला आपण Holistic development म्हणतो, ते करण्यासाठी म्हणून तुझ्याकडे सगळं आहे. मग त्याच्यासाठी तुझं काही शिक्षण किती असलं पाहिजे, तुझं इंटलेक्ट किती असला पाहिजे किंवा तुझ्याकडे किती पैसा असला पाहिजे, ह्या गोष्टी मॅटर करत नाहीत. तर या दोनच गोष्टी मॅटर करतात, तुझा आवाज आणि तुझा स्पर्श. I always say this is the secret recipe. या दोन गोष्टी वापरून बाळ प्रचंड डेव्हलप होतं.